नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बच्चू कडू माजी आमदार, प्रहार संघटनेचे सुप्रीमो बच्चू कडू. बच्चू कडू सध्या आक्रमक झाले आहेत. तसे ते आक्रमक सुरुवातीपासूनच आहेत. म्हणजे दिव्यांग मंत्रालय आपल्याला जे दिसत आहे ती त्यांचीच देणगी आहे. सरकारला दिव्यांग मंत्रालय स्थापन करावं लागलं. बच्चू कडूंनी सध्या शेतकऱ्याचा विषय हाती घेतला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी रान उठवलं आहे. सारे दिवाळी साजरी करत असताना बच्चू कडू शेतकऱ्यांच्या परिषदा घेऊन, शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन आवाज उठवत आहेत. सध्या शेतीचा, शेतमालाचा जो भाव आहे त्यामुळे शेतकरी संकटात आहे. यावेळात अतिवृष्टीमुळे वेगळंच संकट आहे. सरकार पॅकेज देऊन मोकळं झालं आहे. सरकारने हात वर वरती केले, त्याने शेतकऱ्यांचे प्रश्न संपलेले नाहीत, शेतकऱ्यांचं दुःख संपलेलं नाही. पण शेतकऱ्यांना ऐकण्यासाठी सध्या व्यवस्थाच नाही आणि ऐकणारे पुढारीसुद्धा कमी होत चालले आहेत. त्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांचं एक वक्तव्य सध्या गाजत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पातुर्डा इथे एका शेतकरी परिषदेत बोलताना बच्चू कडूंनी सनसनाटी वक्तव्य केलं आहे. आता बच्चू कडू म्हणाले की शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा, जीव देण्यापेक्षा एखादा आमदाराला कापा, त्यांना चोपायचं नाही तर त्यांची काय पूजा करायची का? एखादा आमदार कापला तर ही वेळ येणार नाही. रोज शेतकरी मरतायत. म्हणजे पहिल्यांदाच कोणी आमदार, माजी आमदार, कोणी नेता इतकं तिखट बोललेलं बोललेलं आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखादा आमदार कापा. म्हणजे प्रक्षोभक बोलण्यासाठी, प्रक्षोभक बोलणं लोकांना आवडते वगैरे, पण हे म्हणजे म्हणजे हे हिंसाचाराचं बोलणं हे म्हणजे बच्चू कडूसारख्या नेत्याला शोभते का? म्हणजे हाही प्रश्न आहे, कारण रिॲक्शन्स येत आहेत त्याच्यावर, वेगवेगळ्या रिॲक्शन्स येत आहेत आणि लोक म्हणतायत बच्चू कडूंनी काळजी घेऊन बोललं पाहिजे, पण काळजी कोणाकोणाची घेणार हाही प्रश्नच आहे. आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारच्या अजेंड्यावर कधीच नव्हते आणि आताही नाहीत. म्हणजे तीन हजार तीन हजार भावाने तीन हजार रुपया भावाने शेतकऱ्याला सोयाबीन विकावं लागते, सहा हजाराने कापूस विकावा लागतोय आणि खरेदी केंद्र सरकारने अजून सुरूच सुरूच केलेले नाहीत. वेळ आली तर मीच आमदारांना चोपणार असंही बच्चू कडूंनी सांग जाहीर करून टाकलं. म्हणजे हे भयंकर आहे की सध्या दिवाळी आहे, खरी शेतकऱ्यांना आपला माल विकायचा, तर मा या सध्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या हातात फार माल आलेला नाही, जो आहे तो डॅमेज आहे, पण तोही विकत घेण्यासाठी सरकारची खरेदी केंद्र सुरू नसतील तर बिकट परिस्थिती आहे. पण हे बोलणार कोण? बच्चू कडू बोलतायत. बच्चू कडूंनी म्हटलं आहे की बाबा येत्या दोन दिवसात खरेदी केंद्र सुरू झाली नाहीत तर आम्ही कलेक्टरच्या ऑफिसमध्ये धिंगाणा करू, पालकमंत्र्याच्या गाड्या फोडू, इथपर्यंत इशारा देऊन टाकला आहे बच्चू कडूंनी. बच्चू कडूंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या जुन्या वक्तव्याची आठवण करून दिली आहे. सत्तेत आलो तर आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देऊ असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. देवेंद्र फडणवीस बरंच काही म्हणाले होते. देवेंद्र फडणवीस म्हणजे काय काय बोलले होते ते आता फक्त आठवायचं आठवणीच आहे. कर्जमुक्ती करू असं म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. आता ते म्हणतात योग्य वेळी करू. आता योग्य वेळ त्यांची केव्हा येणार? त्यांची योग्य वेळ कोणती आणि शेतकऱ्यांची मरणाची वेळ कोणती? एकंदरीत सर्व परिस्थिती स्फोटक आहे. खेड्यापाड्यामध्ये फार भयंकर परिस्थिती आहे, म्हणजे याचा अंदाज आपल्याला येत नाही. म्हणजे सरकारला शेती जगवायची आहे की नाही, शेतकरी जगवायचे आहेत की नाही हा प्रश्न या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांचं आलेलं हे वक्तव्य अतिशय स्फोटक आहे. चुकून हे कोणी मनावर घेतलं तर त्याचा भयंकर परिस्थिती होऊन जाईल एखाद्याची. म्हणजे हे असं बोलणं हे म्हणजे बरोबर नाही, म्हणूनच बरोबर नाही, कारण कोणी मनावर घेतलं आणि ते अंमलात आणलं तर गुन्हा होईल, मोठा गुन्हा होईल. त्यामुळे आम आमदाराने कोणत्याही पुढाऱ्याने जपून बोलावं. शेवटी शांततेने सर्व मिळणार आहे, मिळवायचं आहे. आता बच्चू कडू यांना आपण काय असं बोललो याचा काही पश्चाताप नाही आहे. ते अतिशय ॲग्रेसिव्ह आहेत, आक्रमक आहेत ते. त्यांचं म्हणणं कोणी वेळ आली तर मीच या आमदारांना चोपेन. एकूणच सरकारला आता या हा विषय गंभीरपणे घ्यायची आवश्यकता निर्माण झाली आहे. प्रश्न बच्चू कडूंचा नाही, बच्चू कडू एक प्रतीक आहे, आंदोलन करतायत ते, त्यांच्या रूपाने जो आवाज उमटतो आहे तो आवाज सरकारने ऐकला पाहिजे, सिरियसली ऐकला पाहिजे, त्याच्यावर काही ॲक्शन घेतली पाहिजे. बच्चू कडूंनी आपल्या या शेतकरी परिषदेतल्या भाषणात शेजारच्या राज्याची उदाहरणं दिली. हरियाणामध्ये शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना कसं वागवलं जाते, शेतक शेतकऱ्यांना का कसा भाव, किती भाव मिळतो आहे, शेजारच्या राज्यामध्ये चांगला भाव मिळतो आहे आणि आपल्याकडे का मिळत नाही, शेजारच्या राज्यात हमी भाव खरेदी केंद्र सुरू झाली आहेत, आपल्याकडे का सुरू होत नाहीत. बच्चू कडूंनी उपस्थित केलेले मुद्दे नक्कीच विचार करण्यासारखे आहेत. सरकारने त्याची दखल घ्यावी, त्यातून कुठला अनुचित प्रसंग उद्भवणार नाही एवढंच याबद्दल सांगावं लागते. नमस्कार.